नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी सूप बनवते. पौष्टिक सूप आहे आणि कोणीही हे सूप घेऊ शकता. पाहूया सूप रेसिपी. आज रेसिपी पौष्टिक सूप. सूपची रेसिपी world of shobha चॅनलवर आहे, पाहू शकता. हे पौष्टिक सूप आहे. आता हे सूप लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही घेऊ शकतात. ज्वारीचं पीठ वापरून सूप बनवते, हेल्दी आहे. ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेते. आता किती क्वांटिटीमध्ये आपल्याला बनवायचं आहे तितकं तुम्ही पीठ घेऊ शकता. मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतले. थोडं थोडं पाणी घालते. आता ह्या ज्वारीच्या पिठाची स्लरी बनवून घ्यायची आहे. गुठळ्या राहता कामा नये, व्यवस्थित फेटून घेते. अशी पातळसर ज्वारीच्या पिठाची स्लरी बनवून घ्यायची आहे. हे पहा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. सूप बनवण्यासाठी मी तेलाचा वापर करते, तुम्ही बटर वापरलं तरी चालेल. एक चमचा तेल. तेल गरम झालंय. एक चमचा चिरलेला लसूण, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लसूण. अर्धा चमचा किसलेलं आलं. आलं किसूनच घ्या, ते छान येते सूपला. एक चिरलेली हिरवी मिरची. लहान मुलं खाणार असतील तर मिरची नाही वापरली ना फोडणीमध्ये तरी चालेल. भाज्या कोणत्याही तुम्ही वापरू शकता. एक वाटी मक्याचे दाणे उकळून घेतलेले आहेत, कारण मक्याचे दाणे शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून. एक वाटी बारीक चिरलेला गाजर, एक वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची. भाज्या जितक्या आपण बारीक चिरू तितका त्यांचा ना छान अर्क उतरतो सूपमध्ये, म्हणून भाज्या बारीक चिरायच्या. एक वाटी बारीक चिरलेली कोबी. आता ह्या सूपमध्ये बारीक चिरलेला पालक वापरू शकता आणि ओले हरभरे ते वापरू शकता, मटार वापरू शकता किंवा मोड आलेले मूगसुद्धा थोडे तुम्ही यामध्ये वापरू शकता. बारीक चिरलेली फरसबी वापरू शकता. दोन मिनिटं भाज्या मी तेलावर परतून घेतल्या आहेत. आता ह्या सूपमध्ये जर बीटचा वापर केला तर सूपचा रंग थोडा बदलेल, पण ह्या भाज्या पटकन शिजण्यासाठी मी इथे पाणी गरम करून घेतलंय. एक कप, दोन कप, अडीच कप. मी अडीच कप पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही साधं पाणी वापरू शकता. गरम पाणी वापरल्यामुळे भाज्या पटकन शिजतात. झाकण ठेवून भाज्या शिजवून घेते, म्हणजे सूपची चव आणखी वाढेल. पाहूया, भाज्या शिजलेल्या आहेत. ज्वारीच्या पिठाची बनवलेली स्लरी. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि एका हाताने ही स्लरी घालायची आणि एका हाताने ढवळायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. पाहू शकता. आणि फटाफट फटाफट फिरवते बरं. पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स, ऑप्शनल आहे चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ मिक्स करते. आता ज्वारीच्या पिठाची स्लरी त्यामध्ये ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. व्यवस्थित ढवळून घेते, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत. जर हिवाळ्यामध्ये हे सूप बनवत असाल ना मैत्रिणींनो, पांढरे तीळ ॲड करा. झाकण ठेवते. ज्वारीचं पीठ आपण भाजून घेतलेलं नाही, कच्च्या पिठाचा वापर केलेला आहे, म्हणून तीन ते चार मिनटं सूप व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्वारीच्या पिठाचा कच्चेपणा लागणार नाही. पाहूया. आता हे सूप थंड झाल्यानंतर पुन्हा थोडं ते दाटसर होतं. सूप तयार आहे.
गाजराचे काप बनवून मी प्लेट गार्निश केलेली आहे. गरमागरम ज्वारीच्या पिठाचे सूप सर्व करते. ज्वारीच्या पिठाचं सूप, सूपवर थोडी काळी मिरी पावडर, थोडे चिली फ्लेक्स, कोथिंबिरीचं पान गार्निशिंगसाठी. ज्वारीच्या पिठापासून बनवलेलं सूप. किती कमी साहित्य वापरलं, भाज्या घरामध्ये असतात, फक्त ज्वारीचं पीठ घरामध्ये असेल तर बनवू शकता. डाळ वापरून सूप बनवलेलं रेसिपी मी अपलोड केलेली आहे, world of shobha चॅनलवर पाहू शकता. आता मी एकच चमचा तेल वापरलेला आहे, म्हणजे हेल्दी सूप कोणालाही चालेल. अशा छान नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा, व्हेरिएशन रेसिपी पाहायला मिळतील. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.